इकडे आता भात लावणी चालू आहे. बघा इकडे आमची काकी भात लावते. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या आज एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. थेट शेताच्या बांधावरून पाहू शकता मागे शेतीचे कामांना झाले सुरुवात. आणि आपला आज छोटा ट्रॅक्टर म्हणजे काय पॉवर ट्रेलर बोलतात ना आपल्या, पॉवर ट्रेलर, आम्ही त्याला ट्रॅक्टरच म्हणतो, छोटा ट्रॅक्टर मोठा ट्रॅक्टर. अशा ट्रॅक्टरच्या सहाय्याने केली जाणार आहे ते चिखल केला जाणार आहे, म्हणजे भात लावण्यासाठी रेडी करतोय. इकडे आपले मित्र विजय जंगम यांचा आहे ट्रॅक्टर. पाणी एकदम आहे मजबूत, खूप पाणी आहे, आम्ही चिखल मजबूत होईल. तर बाबा किती टाईम लागेल साधारण याला?
साधारण तासभर.
तासभरामध्ये एवढी मोठी मळी आहे बऱ्यापैकी साईजची. इकडे भाताची रोपं झालेली आहेत तयार. आता ही सगळी रोपं काढून या मळ्यांची लावणी करायची, त्यासाठी इकडे सेटिंग चालले, पप्पाची चालू आहे. हे बघ, हे खालचं पण हे तुमचं आहे ना, ते पण पाहू शकता बघा रोप तयार झालेले आहेत. रोपं बऱ्यापैकी बऱ्यापैकी साईज झाले. तर इकडून एक काढायची आणि इकडे लावणी करायची. पॉवर ट्रेलरची पप्पा सेटिंग करतोय. किती 7 HP आहे ना रे, वेगवेगळ्या प्रकारच्या असतात, 5 HP 7 HP असे काहीतरी पॉवर असते त्यांची. आत्ता <laughs> इकडे आलेत बघा, आज आलेत. पहिलं आपल्या इकडे हा पूर्ण शेती आहे ना बैलाच्या साहाय्याने वगैरे केली जायची. आता वाडीत कोणाकडे नाही आहेत बैल. पाहू शकता पाय बाय कसले रप्पा रप पाय जातात, एकदम एकदम रप्पा रप पाय जातात चांगले एकदम. पाऊस भरपूर पडला 2-3 दिवस मजबूत एकदम. पाहू शकता इकडे पाणी किती भरले बघा या सगळ्या मळ्यात वरती. इकडे आहे आपलं घर, घराच्या बाजूला ॲक्च्युली आहे त्या संतोष मोरेंची मशाई आहे, संतोष मोरेंची मळी आहे. त्याच्या आता थोड्याच वेळात चिखल करेल पप्प्या. तो बोलतो की 1 तासामध्ये पूर्ण चिखल होऊन जाईल या मळीची पॉवर ट्रेलरच्या सहाय्याने. इकडे पाहू शकता बघा घराच्या बाजूला मस्तपैकी एकदम वातावरण झालेलं आहे, एकदम ग्रीनरी फुल. इकडे सर्व साईडला आहे आपल्या डोंगर. हे पाणी बघा किती पाणी झालंय, 2-3 दिवस सलग पाऊस पडलाय ना, एकदम प्रॉपर झालंय. लावणीसाठी एकदम उत्तम असं ही मळी आहे. ते पाय बघा किती जपारप पाय जातात एकदम. पाण्याची चांगली व्यवस्था झालेली आहे कोकणामध्ये ना, जो मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो ना त्यामुळे काय टेन्शन नाही. हे बघा आपल्या पायानेच एवढे हे होते. वेगळ्या आता हे ब्लेड लावतोय तो. दोन प्रकारचे ब्लेड असतात ना, एक उकळ करण्यासाठी ब्लेड आणि आता हे लावतोय चिखल करण्यासाठी. थोडासा फरक असतो यांच्यामध्ये.
तर दादानी इथे थोडासा पाट हे केलं आहे, बांध फोडला आहे हा. हे पाणी थोडंसं कमी केलं जाईल. पण भरपूर पाणी आहे बघा मळीमध्ये, भरपूर पाणी आहे ना, जास्त पाणी पण काय कामाचं नाही. त्याच्यामुळे थोडं वरच्या मळ्यातलं पाणी थोडं खाली पण घेतलं इकडे. आणि इकडे रेडी करून आलेत, रोपं आलेत रेडी करून, दादा घेऊन आलेत बघा. रोप रेडी झालेलं आहे. ते हाईट पण पाहू शकतो बघा. हे सर्व माती वगैरे धुवून घेतले. जशी चिखल होईल इकडे लावणी चालू करायची पटापट. हे कधी काल काढलंय, परवा दिवशी काढले, म्हणून थोडंसं येलोइश झालं बघा इकडे, पण खराब नाही आलं. जेव्हा इथे लावणी झाली तर 2-3 दिवसामध्ये मस्तपैकी परत टवटवत चालू केले बाप्पाने. आता फायनली चालू केलाय त्याने पॉवर टिलर, छोटा ट्रॅक्टर. थोडा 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 पाऊस पडतोय. पाहू शकता पुढे बघा डोंगरांच्या इकडं मस्तपैकी धुकं वगैरे झालं एकदम प्रॉपर. एका बाजूने सुरुवात केलेली आहे, तुम्ही पाहू शकता बघा इकडे मस्त बरोबर एकदम गरगर चालले जमीन, पूर्ण भुसभुशीत झालेलं आहे, जास्त वेळ लागणार नाही. पाय वगैरे खाली जातोय, एकदम जमीन भुसभुशीत झाले. पाणी जास्त आहे ना, त्यामुळे मस्तपैकी एकदम जबरदस्त अशी झालेलं आहे भुसभुशीत जमीन. एक तासामध्ये बोलतो ही पूर्ण मळी होऊन जाईल, लावणीसाठी रेडी. झाल्यानंतर बघू आपण लावणीचं पण. थोडा पाऊस आलाय त्यामुळे जातो आता घरी. इकडे मी इकडे ऑलरेडी लावणी झालेली आहे. आता याच्यामध्ये जास्त पाणी असलं तर त्याला काही प्रॉब्लेम नाही. जास्त पाणी झालं तर मी इकडून फोडून लावायचं, थोडं पाणी कमी होईल. ते ऑलरेडी झालेलं आहे. हीच आमच्या वरच्या घरातल्यांची लावणी आहे. आपले करण भाई वगैरे आहे ना त्यांची आहे. ही बबलूची मळी आहे. आमच्या घरासमोरची आहे ती रोहनची भाईची मळी आहे. इकडे खूप प्रमाणात पाणी आहे. इकडे मासे पण पहिले यायचे, आता काय थंडीचे मासे आहेत की माहीत नाही, कारण बाजूला इकडे आहे हरळा, म्हणजे असा पाट असतो ना तसा काढलेला आहे, त्यामुळे तिकडे मासे पण चढायचे पहिल्यांदा. इकडे आपल्या बाबांनी पण सुरुवात केलेली आहे, थोडासा भाग राहिला आहे. इकडे पाहू शकता, इकडे रोप आहे रेडी. बघा ते मगाशी दाखवलं ना, ते थोडं येलोइश झालं होतं, कारण ते 2-3 दिवसापूर्वीचं होतं. हे मला वाटतं त्याने काल कदाचित काढलं असेल. रेडी ठेवल्या तिकडे. आम्ही म्हणतो भाताच्या पेंड्या. आता या जे बांधलेल्या आहेत पेंड्या त्या इकडे लावायचा. थोडासा पार्ट राहिला आहे त्याचा, बाकी त्याने लावून टाकले, पाहू शकता. आणि थोडंसं मी बोललो ना पहिल्यांदा, या जे छोटे ट्रिलर आहेत म्हणजे छोटे ट्रॅक्टर, पॉवर ट्रिलर, त्यांना मेंटेनन्सची गरज असते. त्याने बघा बरोबर ते प्रॉपर बांधून ठेवले कागदाने, म्हणजे मोटर वगैरे असते त्याच्यामध्ये पाणी जाऊन वगैरे बंद पडण्याची शक्यता असते, त्यामुळे त्याने ते प्रॉपर कागदाने त्याला प्रोटेक्ट केलं आहे. मी पहिल्यांदा ही एक त्याची मला वाटतं बबनची अजून एक मळी आहे, ती देखील रेडी होईल लावण्यासाठी. ही थोडीशी राहिली, त्यात मला वाटतं त्याचं होऊन जाईल. एवढं भात तिकडे रेडी आहे, रोप काढलेलं. इकडे बबनने पण केले सुरू चिखल करायला, पाहू शकता एकदम जबरदस्त होतं बघा, माती पूर्ण झालेली आहे भुसभुशीत. आणि इकडे आमच्या तात्या भात लावणी करतात, तुम्हाला दाखवतो आमच्याकडे कशी पद्धत असते ती. त्याचं या वावर आहे की बघा, अशी सुरुवात असते एक एक. इथे एक काडी लावता का दोन काड्या लावता त्या?
ह्याच नाही का म्हणजे आले आट्याला.
साधारण तीन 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 हे घ्यायचे बघा. हा एक मला वाटतं काल केले होते त्याचे चिखल, काय हे राहिली होते थोडीशी बाकी, त्या तात्या इकडे लावतायत.
हा होय. हा.
आणि इकडे बबन करतोय, दुसरी एक मळी रेडी करतोय आणि चिखल करतोय त्याची. आता हा एक थोडासा भाग राहिलाय फक्त, पाहू शकता एकदम मस्त चिखल झालाय. पाणी पण मोठ्या प्रमाणावरती आहे, तर पाणी आपल्याला जास्त वाटलं तर इकडून बघा, इकडे बांध सोडला नाही थोडासा. या मळीतील छोटं पाणी कमी करायचं असेल तर त्याने इकडे या मळीत सोडलंय. आणि या मळीला आता गरज आहे पाण्याची, तर चिखल चांगल्या प्रमाणात होण्यासाठी बघू चांगला झालं चिखल. पाय बघा किती जातात एकदम खोल जातात एकदम पाय. आता या मळीमध्ये जास्त पाणी आहे ना, तर इकडून सोडतोय तो या मळीमध्ये. आणि सगळ्या पेंड्या रेडी आहेत. तात्या आमचे एकटेच लावतात भात इकडे. सध्या आमची परिस्थिती अशी झाली आहे, माणसंच नाही आहेत. जसं जमेल आपल्याला तसं थोडं थोडं लावतात. इकडे भात काढायचं चाल, थोडी मळी बाकी आहे अजून. इकडे हे रोपं लावलेली आहेत, रोप लावलेली मळी आहे. इथून रोपांच्या या पेंड्या घेऊन जिथे आपल्याला आता चिखल करायचे आहे तिकडे घेऊन जायचं आहे. तिकडे तुम्ही पाहू शकता बघा, या मळीमध्ये ना जास्त पाणी साठवल्याचं कारण हे आहे की जे भात असतं आपलं ते चांगलं पटापट असं निघालं पाहिजे, त्यासाठी ही मळी बघू शकता तुम्ही. याच्यात पाणी बघा किती येते, जास्त प्रमाणात पाणी आहे. आणि मित्रांनो इथे पाहू शकता तुम्ही भात काढताना आपल्याला बसण्यासाठी पाहू शकता तुम्ही बघा, लाकडाचं मस्त बनवलं टेबल छोटं बनवलंय. तुमच्याकडे काय तर त्याला वेगळा शब्द असेल कदाचित. इकडे असं बसायचं इकडे, आणि इकडे भात काढायचं. इकडे भात असेल, इकडे आता भात लावणी चालू आहे बघा. इकडे आमची काकी भात लावते, मग काही दाखवलं तात्याने बघा, आणि या काकी दोघींनी पूर्ण केला.
वाडा पाय जातोय बघा खाली. ही एवढी मळी आहे, तेवढी सासूतून सुरुवात केलेली आहे. आता ही पूर्ण लावायची आहे. बबनराव बरेडे टाकतायत, पेंड्या टाकतायत तिकडून. हा, पेंड्या टाकतायत, पेंड्या टाकतायत बघा. एवढं थोडंसं राहिलंय आता भाग. बांधावर तिकडे चिखल टाकलाय बघा, तसं प्रॉपर झालंय रेडी. पाऊस येण्याची दाट शक्यता दिसते.